पुढची बातमी सांगलीतून. विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर सदाभाऊ खोत यांच्याही कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. Vidhan Parishad निवडणुकीत सव्वीस मतं घेऊन विजयी झालेले सदाभाऊ खोत यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी करत गुलाल उधळून पेटे पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सांगलीतल्या इस्लामपूर इथं कार्यकर्त्यांनी हा मोठा जल्लोष साजरा केला. या निकालाचे काय परिणाम होतील पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. महाविकास आघाडीची विजयी घोडदौड अडखळली. लोकसभेच्या यशानंतरही काँग्रेसची मतं फुटली. पवारांचा उमेदवार हरल्यानं आघाडीत निरुत्साह पसरला. उद्धव ठाकरेंच्या राजकीय रणनीतीला मात्र यश आलं. मतं फुटल्यानं महाविकास आघाडीमध्ये आता आरोप प्रत्यारोप होतील. महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयामुळे जोश आलेला आहे. देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय रणनीतीवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय. दोन्ही उमेदवार जिंकल्यानं युतीत राष्ट्रवादीला बळ मिळालंय. माजी खासदारांची नाराजी दूर करण्यात शिंदे यशस्वी ठरले. पंकजा मुंडेंचा राजकीय वनवास संपलाय.